अहो, ह्यांना पवारांच्या शिवाय त्या चंपाला काही दिसतच नाही. शॉर्ट फॉर्म आहे. अ प कसं अजित पवार अ प, तसं चंपा. तर ते जे काही म्हणतात त्याला काही अर्थ नाहीये. प्रत्येक वेळेस ते पवार साहेबांना पण राजकारणातनं बाजूला, तुम्हाला पटतं का हो? पवार साहेब राजकारणातनं दूर जातील? पवार साहेबांनी किती चढ उतार पाहिले. अहो, पंचावन्न आमदारांपैकी पन्नास आमदार निघून गेले, पाच आमदार राहिले, तरी देखील तितक्याच तडफेने पवार साहेब बाहेर पडले. आज देखील तुम्ही पाहताय ना, आज पण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आक्रमकपणे ते त्यांची भूमिका मांडतायत आणि मला हे सरकार बदलायचं अशा पद्धतीनं सांगतायत. त्याच्यामध्ये हे काही पवार घराण्याची चर्चा नाही आपली प्रेस कॉन्फरन्स. आम्ही आमच्या घरातलं काय करायचं ते करू. तुम्ही आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार, आम्ही पुरस्कृत केलेले उमेदवार, आमचे अधिकृत असणारे उमेदवार, आमचा शपथनामा जो आम्ही प्रसिद्ध केलेला आहे किंवा आज समोर ज्या सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्या विरोधामध्ये घेतलेली भूमिका, ह्या सगळ्या गोष्टीच्या चर्चा त्या ठिकाणी करा.
पण काय गैर काय प- पार्थ पवारांनी लोकसभेला तिकडे यावं आणि त्यांनी विधानसभेला येऊ नये, असं याच्यामध्ये गैर काय त्यांनी जर इकडं?
मला मला वाटतं मला वाटतं नाही यावं, संपला विषय. मी त्याचा बाप आहे.